आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना रेल्वे स्थानकाच्या बाजूचा भुयारी मार्ग. इथलची ही परिस्थिती पाहून तुम्हाला महानगरपालिकेची कीव येईल का संताप येईल? खरं तर रेल्वेने हा महामार्ग बांधून महापालिकेकडे हस्तांतरण केलेलं आहे. त्यामुळे इथे साचलेले पाणी उपसण्याची जबाबदारी ही महापालिकेची आहे. 2 वर्षांपूर्वी अवकाळी पावसामुळे साचलेल्या पाण्याची महापालिका आयुक्त संतोष खांडेकर आणि नगर अभियंता श्री सौद यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांसह पाहणीही केली होती आणि हौदातून पाणी नालीत सोडण्याच्या कामाला सुरुवात देखील केली होती. या पाणी साचलेल्या ठिकाणाच्या बाजूलाच महापालिकेचा एक हौद आहे आणि त्या हौदातून पाणी उपसून पलीकडे नालीत सोडण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे. ही सर्व यंत्रणा इथे आजही आहे. हौद बांधलेला आहे, हौदामध्ये विद्युत पंपही सोडलेला आहे, परंतु तो चालू करायचा कोणी? या एका अडचणीमुळे इथे पाणी साचलेलं आहे. महापालिकेच्या या हलगर्जीपणामुळे या पुलाचा वापर करणाऱ्या 8 ते 10 गावांना आणि 60 ते 8 नागरी वस्त्यांना संकटाचा सामना करावा लागत आहे. सध्या इथे 1 मीटर एवढे पाणी साचलेले आहे. त्यातच आज रविवारचा बाजार, त्यामुळे नागरिकांना इथे येऊन परत जावे लागत आहे. 50 फुटाचा हा रस्ता पार करण्यासाठी किंवा तो बंद असल्यामुळे नागरिकांना सुमारे 2 किलोमीटरचा हेलपाटा मारावा लागत आहे आणि बाजारात जावं लागत आहे. प्रत्येकजण इथे येऊन महापालिकेच्या नावाने बोटे मोडत आहे. आयुक्त साहेब, किती दिवस आणि किती लोकांचे शिव्याशाप सहन करणार? आता तरी हा रस्ता नीट करा. तरुण मंडळी कसेही सहन करील हो, परंतु बाजारहाट करण्यासाठी आलेल्या या महिलांची काय चूक? दिवसभरात अशा अनेक महिलांना वापस जावे लागले आहे.
जालन्याचे नागरिक आहोत, इथं जाण्या येण्याची आमची खूप अडचण होते. महानगरपालिकेचं दुर्लक्ष बघा, सगळं पाणी इथं अडलं आहे, जाण्या येण्याची सगळी गाड्या खराब होत आहे, लोकांना खूप तकलीफ होत आहे. इथून ह्या रोड, ह्या भोईपूलहून 20 गावं तिकडं जोडले गेलेले, इंदेवाडी, रेवगाव, 20 गावं पूर्ण सगळ्यांना इथं त्रास होतो जाण्या येण्याचा. महानगरपालिकेचं हे दुर्लक्ष आहे, यांनी याचं पाणीचं काहीतरी काढायला पाहिजे. असं पाईप वगैरे, पाईपलाईन वगैरे करून सनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. महानगरपालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे, सगळं काम फेल झालेलं आहे रेल्वेचं. भोईपूलचं काम पूर्ण दरवेळेस इथं पाणी पाऊस आला की इथं पाणी थांबून जातो पूर्ण, 5 फीट पाणी थांबून जातो. इथं जायला यायला खूप त्रास होतो लोकांना.
आयुक्त साहेब, अजून तर पूर्ण पावसाळा जायचा आहे, त्यामुळे तुमच्याकडून यापुढे अशी अडचण होणार नाही एवढीच अपेक्षा. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी EDTV news या चॅनलला सबस्क्राईब करा. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.